आणि तर आम्ही तुम्हाला मानत का तुमच्या पाया पडून माफी मागतो. आमच्या जर तुमचा संदेश असं असं तर काही उपयोग नाही भाऊ. नाही नाही भाऊ. अहो, आज पण आतापर्यंत आम्ही तुम्हाला मानित होतो, इथून पुढे मानू, पण आम्ही कॅपेबल नाही का?
नाही, आता निवडणूक ना आम्ही प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरी जायचं, नाक घासायचं, नाक पायावर प्रत्येकाच्या.
आणि आमच्याकडून काही चूक झाली तर माफ करा. नाही नाही, आम्ही तुम्हाला विचारू.
ए, मी आहे, मी बोलणार आहे ना, मी बोलणार ना. तुम्ही म्हणा का भेलना निवडणूक लढायचे तर सांगितलं बोला खाली.
मयूर भाऊ तुम आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा, एक निष्ठेला निष्ठा नाही.
बरं, चला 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 पुढं.
चला.
काय झालं काय?
काय नाही, अं, आम्ही शर्तीचे प्रयत्न केले. या आजच्या आळे पिंपळवंडी गटामध्ये आमची मागणी होती का निष्ठावंत मयूर हा आमचा वीस वर्ष दादांसाठी कष्ट करणारा हा पोरगा, आमचं शरददादा सोनवरती एक टक्का प्रचंड प्रयत्न केले मयूरसाठी. त्यांना सगळं राजकारण कळलं, पण काळजी करायचं कारण नाही. आम्ही दादांविषयी आमची काही नाराजी नाही. निवडणूक लागलेली आहे, मयूर भाऊनी फॉर्म भरलेला आहे. निवडणूक आम्ही शंभर टक्के लढणार आणि मयूर भाऊ या आळे पिंपळवंडी गटामध्ये विजयी होणार.
एकच वादा, एकच वादा.
या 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 निवडणुकीमध्ये आम्ही प्रत्येकाच्या घरोघर जाऊ. तरुण कार्यकर्त्यांनी राजकारणात भाग घ्यायचा का नाही हा प्रश्न या तरुण कार्यकर्त्यांपुढे आता निर्माण झालेला आहे. या कार्यकर्त्यांनी कष्ट करून प्रामाणिक राजकारणात भाग, राजकारणाचे बळी आम्ही पडलेलो आहे. पण काळजी करायचं का नाही, प्रत्येकाच्या दारात जाऊ, प्रत्येकाच्या घरात जाऊ, आमचं डोकं त्यांच्या पायावर ठेवू, त्यांचे पाय दाबू. आमच्या मयूर भाऊसाठी, आमच्या निष्ठेसाठी एक मध्ये आम्हाला फक्त बाकी काहीच म्हणलं काही काळजी करायचं नाही.
मयूर भाऊचं रात्रीचा दिवस करू, पण मयूर भाऊसाठी काम करू, मयूर भाऊला निवडूनच आणू
निवडणूक नि- निवडणूक शंभर टक्के होणार आणि निवडणूक निष्ठावंत कार्यकर्ता मयूर भाऊ जिंकणार हे आज या ठिकाणी आम्ही सांगतो.
आणि अपक्ष लढणार आणि चिन्ह पण रिक्षा घेऊनच लढणार.
वर वर कोण आहेत नक्की? कोण कोण आहेत वर?
माऊली
नाही नाही, कोण कोण आहे सांगा ना, काय झालंय ते सांगा ना.
हे वरती होते पदाधिकारी आहेत, वरती सगळे पदाधिकारी आहेत.
माऊली खंडागळे काय म्हणतात? माऊली.
नाही, त्यांचं काय नाही.
मयूर दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि काय झालं वर, काय झालं?
ए सचिन, चल.
हा.
असंच झाली बाचाबाची.
बाच बाची बाचाबाची झाली का? कोणा कोणाच झाली? कोणा कोणाच झाली भांडणं?
नाही, बाचाबाची नाही.
मी इथं खाली आहे आता.
बाचाबाची कोणा कोणाच झाली?
इथेच खाली आलो, इथं समोर आहे. पुढे गेला.
नमस्कार, काय झालं वर?
काय नाही झालं, आम्ही प्रयत्न करत होतो मयूर भाऊच्या तिकिटासाठी, पण आमच्या प्रयत्नांना काही यश आलेलं नाहीये.
हम्म.
त्यामुळे आम्ही अपक्ष उमेदवार अर्ज भरलेला आहेच आहे. जसं नाही, ते आता तुम्ही आता बघा ना खाली इथलंच का आता.
मग वर कोण कोण होतं? मग शरद दादा ऐकत का नाहीत?
ते नाही काय सांगू शकत आम्ही.
नाही सांगू शकत. तर तुमच्यावर काय अन्याय झाला असं वाटत?
नाही, पाहता अन्याय झालं काय झालं ते आम्ही सांगू उद्या.
आता मयूर पवारचं किती योगदान राहिलं शरद सोनवणे आमदार करण्यात?
ते तुम्हाला माहिती आहे, हे तुम्हाला माहिती आहे काय याच्यात आता सांगणं.
राहिलं का नक्की? नाही नाही, जनतेला सांगा ना, आम्ही कसं काय बोलणार?
जनतेला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, याच्याबद्दल काही चर्चा करण्यात अर्थ नाही.
बरं, मग आता काम कुणाचं करणार?
चला, धन्यवाद धन्यवाद मयूर भाऊ, मयूर भाऊ.